व पु म्हणतात, बायकांची जात असं म्हणत जन्माला येताक्षणी काही बायका जणू काही आपल्याला काय काय वर्ज्य ते ठरवतात आणि निम्मं जगणं कायमचं नाकारतात. राहिलेलं निम्मं आयुष्य कसं जगायचं हे समाज बाईवर लादत असतो. त्यातलाही खूप मोठा हिस्सा शरीराने जगायचा असतो. बुद्धी असली तरी ती वापरण्याची गरज नाही असं एकदा जाणवलं तर मेंदू गोगलगायीसारखा अंग चोरून शंखात कोंडून घेतो. आणि मन तर काय मारण्यासाठीच असतं. ते जर फुलपाखराचा जीवच घेऊन जन्माला आलं असेल तर पंखांवरचा वरख गळायच्या आत सगळं संपलेलं असतं. गरुडाचे पंख लाभले असतील तर मरताना तडफड जास्त. तरीही ते मन मेलं तर जगणं संपलं. पण जर ते मन फिनिक्स पक्ष्यासारखं असेल तर संपलं. मग तडफडणे, पंखांचे शुंभ उरे मागे अशी फक्त तडफडच उरते.